पिंपळगाव बसवंत नगर परिषद हद्दीतील निफाड रोड वीटभट्टी परिसर प्रदूषण मुक्त करा, सदर कचरा डेपो परिसरात असलेला घनकचरा प्रकल्प सुरू करा, अशी मागणी नगर परिषदेकडे निर्भय महाराष्ट्र पार्टी निफाड तालुका अध्यक्ष संतोष सुरवडकर व पिंपळगाव शहर अध्यक्ष फारुख शेख यांनी पिंपळगाव बसवंत नगर परिषद येथे केली आहे. शहरातील हा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असून याबाबत योग्य तो निर्णय वेळीच घ्या, अन्यथा आंदोलन करू, असा इशारा निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने देण्यात आला आहे.
चालू आहे ना? तर नमस्कार मित्रांनो, मी तन्वीर शेख, बसवंत NH3 digital न्यूजचा प्रतिनिधी. तर आज निर्भय महाराष्ट्र पार्टी यांच्या मार्फतून यांना कचराकुंडीमध्ये मी बघितलं, तर नेमके हे इथं का आले त्यांना विचारू.
नमस्कार, मी निर्भय महाराष्ट्र पार्टी तालुका अध्यक्ष संतोष यादवराव सुरडकर. आत्ताच आमचे मित्र तन्वीर शेख यांनी सांगितलं की आपण ह्या कचरा डेपोवर का आले. तर मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो आणि नगर परिषद पिंपळगाव बसवंत यांना पण असं सांगू शकतो की सदर संदर्भात मी गेल्या 1-1.5 महिन्यापूर्वी भीक मागो आंदोलन छेडलं होतं. तर ते ह्याच संदर्भात छेडलं होतं की आपण जर कधी आपल्याकडे पैसा नाही या गोष्टींसाठी, तर आपण मी जे भीक मागून आणलंय त्यातून तुम्ही हा कचऱ्याचा प्रश्न असेल, गावच्या स्वच्छतेचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रखडलेल्या कामांचा प्रश्न असेल, इव्हन नगर परिषदेमधला कुठल्याही घटकाचा कुठल्याही घटकाशी संबंध येत असेल आणि ती कामं जर रखडलेली असतील तर त्यासाठी आम्ही भीक मागो आंदोलन छेडलं होतं. जर हे करूनही जर कधी नगर परिषदेच्या हे लक्षात येत नसेल की ही बाब गंभीर नाहीये, तर नगर परिषदेला मी सांगू इच्छितो की सदर निफाड रोड परिसर वीटभट्टी येथे हा जो आपण कचरा डेपो अस्तित्वात आणलेला आहे की त्या कचरा डेपोमुळे काय होतंय की आजूबाजूला झोपडपट्टी परिसर आहे तर आणि तिथे साधारणतः एक 50, 30, 40 हजार लोक, म्हणजे सॉरी, 30-40 जास्त झाले, माझ्या मते बहुतेक एक 5 ते 6 हजार लोकांची लोकवस्ती असेल ही, की तिथे एवढे लोक त्या कचरा डेपोच्या लगत राहतात आणि कायम आजाराने ग्रासलेले असतात. इथं खूप दुर्गंधी येते. तसंच आत्ता आपण पावसाळा आहे, त्यामुळे पण इथं चिकचिक झालेली. दुसरी गोष्ट अशी की पाऊस नसल्यानंतर इथे धुराचे लोट उठतात, खूप मोठ्या प्रमाणात वायू प्रदूषण होतं. आणि HL ग्रामपंचायत काळामध्ये सदर ज्यावेळेस जे प्रशासन होतं त्या ग्रामपंचायतच्या काळामध्ये इथं HL CRS फंडातनं घनकचरा प्रकल्प देण्यात आलेला आहे, परंतु तो नगर परिषद आल्यापासून बंद आहे. तर मी नगर परिषदेला हे सांगू इच्छितो का तुमच्या प्रयत्नांमधून जर सरकारी अधिकारी तुम्ही येऊन नगर परिषदेवर राज्यकारभार चालवताय आज पिंपळगावचा, तर आपलं निश्चितच हे कर्तव्य आहे की आपण HL सोबत चर्चा करून HR CSR फंडातमधनं जर आपण कधी मागणी केली तर हा घनकचरा जो प्रकल्प आहे हा पुन्हा एकदा चालू होऊ शकतो. आणि हा जो कचरा डेपो इथं पसरलेला आहे हा याचं प्रमाण निश्चितच मी असं म्हणत नाही का संपेल, परंतु तो कमी होण्यास सुरुवात होईल आणि इथल्या नागरिकांना तेवढ्या प्रमाणामध्ये त्रास कमी व्हायला सुरुवात होईल. तरी आमचे महात्मा किंग फाउंडेशनचे, महात्मा रावण किंग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आहे दत्तूभाऊ जानकर, हे पण आपल्याला त्याविषयी थोडी माहिती देतील.
बोला.
कचऱ्याविषयी.
तुम्ही बोलणार आहे.
तर आज त्यांची अशी अवस्था झाली की त्या वासामुळे आणि त्याच्यामुळे दत्तूभाऊंना इथं बोलता सुद्धा येत नाहीये. तरी माझं परत एकदा पिंपळगाव नगर परिषदेला सांगणं आहे की जर कधी आपण हा निर्णय लवकरात लवकर घेऊन तो घनकचरा तुमच्या आधिपत्यात जर चालू झाला नाही तर परत अशी वेळ नको यायला, काही एखादं आंदोलन छेडावं लागेल आणि ते आंदोलन मोठ्या प्रमाणात राहील. याची पिंपळगाव नगर परिषदेने दखल घेऊन आपल्या कामाची सुरुवात करावं. ठीक आहे.
तर अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या बसवंत NH3 digital न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओके.